महाराष्ट्राचे कर्तबगार उपमुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस व नामदार अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त भाजपाचे जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील दादा यांच्या मार्गदर्शनाखाली निशिकांत दादा युथ फाउंडेशनतर्फे शनिवार दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्राचा युवा वक्ता या राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती भाजपाचे तालुकाध्यक्ष निवास पाटील व इस्लामपूर शहर अध्यक्ष अशोकराव खोत यांनी दिली. यावेळी भाजपाचे प्रदेश सदस्य प्रसाद पाटील, जिल्हा उपाध्यक्ष धैर्यशील मोरे, निशिकांतदादा युथ फाउंडेशनचे संस्थापक अक्षय पाटील प्रमुख उपस्थित होते. निवास पाटील व अशोकराव खोत म्हणाले, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस व नामदार अजित पवार यांचा वाढदिवस राज्यभर विविध उपक्रमांनी साजरा होत आहे. या वाढदिवसानिमित्त भाजपाचे जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील दादा यांच्या मार्गदर्शनाखाली निशिकांत दादा युथ फाउंडेशनतर्फे शनिवार दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता महाराष्ट्राचा युवा वक्ता या राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. या स्पर्धेसाठी नामदार देवेंद्र फडणवीस साहेब ध्येयवादी नेता, नामदार अजित पवार साहेब प्रशासनातील आदर्श नेता, विकासाची नवी दिशा निशिकांत दादा पाटील, स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव, स्वातंत्र्यवीर सावरकर, छत्रपती संभाजी महाराज, कृषीधन भारतातील शेतकरी, संत साहित्याने महाराष्ट्र घडविला, लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज, भारताची गगनभरारी, स्त्री अबला नाही, शिवराज्याभिषेक पर्व, हिंदू अस्मितेचा हुंकार, लाडकी बहीण योजना, महिला सबलीकरणातील क्रांतिकारी पाऊल हे विषय आहेत. या स्पर्धा मराठी, हिंदी, इंग्रजी या भाषेत होणार असून पंचवीस वर्षाखालील युवक युवती स्पर्धकांना या स्पर्धेत भाग घेता येणार आहे. स्पर्धेतील विजेत्यांना अनुक्रमे एकवीस हजार, पंधरा हजार, अकरा हजार व सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात येणार आहे. तसेच दहा उत्तेजनार्थ विजेत्यांना एक हजार व पारितोषिक देऊन गौरवण्यात येणार आहे. ही स्पर्धा इस्लामपूर येथील छत्रपती शिवाजी महाराज पूर्णाकृती पुतळ्याशेजारील नाट्यगृहात होणार आहे. या स्पर्धेसाठी नावनोंदणी प्राध्यापक दत्तात्रय पाटील सत्त्याण्णव सहासष्ट त्रेपन्न झिरो पाच चोपन्न या दूरध्वनी क्रमांकावर करायची आहे. तरी स्पर्धकांनी या स्पर्धेत मोठ्या संख्येने सहभागी होण्याचे आवाहन करण्यात आले आहे.